अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. उद्या आहे पौष्टपदी पौर्णिमा, म्हणजे भाद्रपद महिन्यातल्या पौर्णिमेला आपण पौष्टपदी पौर्णिमा असं म्हणत असतो. त्यातल्या त्यात उद्या ग्रहण पण आहे, चंद्रग्रहण आहे, अर्थात ते भारतात दिसणार आहे. आता बऱ्याच महिलांचा संभ्रम असा आहे की ताई नेमकी सत्यनारायण कधी करायचं, आणि ज्या काही आता वेद काळ म्हटलं तर अगदी तो दुपारी 12:30 नंतरच आहे, मग 12:30 नंतर काहीच करायचं नाही का? तर गर्भवती महिलांना बरेच काही संभ्रम आहे, काही ज्या अडचणी आहेत त्या आम्ही आज क्लिअर करणार आहे. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी <clears throat> तर पौर्णिमा आजच रात्री, म्हणजे आज रात्री चतुर्दशी असणार आहे, अनंत चतुर्दशी आहे आज. तर आज 1:43 लगेच आजच्या रात्रीच पौर्णिमा सुरू होणार आहे आणि तो उद्या पूर्ण दिवस असणार आहे आणि अर्थात उद्याच सत्यनारायण करायचं आहे. जो काही ग्रहणाचा काळ आहे, जो काही वेद काळ ज्याला म्हणता, बघा वेद काळ म्हणजेच काय, जेव्हा ग्रहण लागणार असतं ना तेव्हा त्याच्या 10-11 तास तो काळ असतो. मग त्याच्यात काहीच करायचं नाही का, किंवा मी गर्भवती आहे ताई मग मी काय करू? <coughs> सगळ्यात आधी तर ग्रहण अजिबात वाईट नाही आहे. तुम्हाला शक्य असेल तर 5:50 नंतर लिक्विड फॉर्ममध्ये तुम्ही खाऊ शकता, पण ज्यांना नाहीच शक्य त्यांनी 9:57 उद्या रात्री 9:57 आधीच तुम्ही जेवण वगैरे करून घ्या <coughs> आणि गोळ्या वगैरे काय असेल त्या घ्या. थोडक्यात काय, 10 नंतर तुम्ही काही अन्नग्रहण करू नका. पण ज्यांना पाण्याशिवाय होतच नाही त्यांनी थोडंसं तुळशीचे पानं त्याच्यामध्ये टाकायचे आणि नंतर पाणी ग्रहण करू शकता, कारण तुमच्या तब्येतीशिवाय जगात काहीच महत्त्वाचं नाही. भले तुम्ही प्रेग्नेंट आहात ताई, आम्ही जागरणच करायचं का, असं अजिबात नाही आहे. 9:57 नंतर ग्रहण लागणार आहे, तर तो 3.5 तास चालणार आहे. तर त्याच्यामध्ये फक्त नाम जप करावं, जास्तीत जास्त सेवा अर्चा करावी, उपासना करावी, एवढंच आहे. तुम्ही जागलंच पाहिजे असं काही नाही आहे. आणि जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जेव्हा म्हणजे <coughs> पृथ्वी ही चंद्राला संपूर्ण झाकून टाकते ना, त्याच्यामुळे खूप जास्त जीवाणूंचं संक्रमण होतं आणि ते कुठेतरी आपल्या अन्नपदार्थामध्ये होतं, म्हणून ह्या काळात ना खायचं नसतं, असं त्याचं त्यामागचं कारण आहे. आता शास्त्रामध्ये अर्थात जे काही चंद्रग्रहण आहे तर ते थोडंसं बघू नये किंवा गर्भवती महिलांनी काळजी घ्यावी या संदर्भात असतं. मग कोणी आजारी असेल, गर्भवती असेल किंवा ताणं बाळ असेल, ताई मला 9वा महिना आहे, मला 10-12 तारखेला माझं C section आहे, मग मी पाळू का? हो, तुमच्या गर्भात बाळ आहे तर तुम्ही पाळावं. पाळावं म्हणजेच काय, तर उद्या ना शक्यतो बाहेर जाऊ नका, रात्री वगैरे बाहेर जाऊ नका, सेवा करा, सामूहिक सेवा करा, यूट्यूबला लावून द्या, सगळ्या सेवा तुम्ही पठण, श्रवण, मनन, चिंतन सगळं करू शकता, काहीच नाही. ताई मला अगदी 1.5 महिना आहे तरी पण तुम्ही पाळावं. पाळणं म्हणजेच काय, एका खोलीत शांत बसावं, नामजप करावं, बाकी काही नाही. आता सत्यनारायण बघा, सत्यनारायण हे आपण प्रदोष काळी करत असतो. आज बऱ्याच घरात सत्यनारायण आहे. तर <clears throat> जेव्हा ते सत्यनारायण होतं, मग आता दुसऱ्या दिवशी बऱ्याच महिलांचा संभ्रम आहे की आता उद्या सुद्धा आपल्याला सत्यनारायण करायचं आहे, मग तशीच मांडणी तुम्ही ठेवू शकता. उद्या तुम्ही जसं आपण नेहमीप्रमाणे सत्यनारायण करतो तसं करायचं असतं आणि मग तुम्ही परवा उत्तर पूजा करू शकता. पण काही महिलांचं असं आहे की ताई आम्ही आजच सत्यनारायण करतो, उद्या सकाळी उत्तर पूजा करतो आणि संध्याकाळी परत मांडणी करतो. तुमची इच्छा, जर तुम्हाला ते शक्य असेल तर तुम्ही ते करू शकता. आता ग्रहण आणि सत्यनारायण काहीही संबंध नाही. बरेच लोक देव पाण्यात ठेवतात, त्या देवाला कधीच ग्रहण नाही लागत. ते देव आहे, अख्खं ब्रह्मांड ते चालवतात, त्यांना काय ग्रहण लागणार आहे. तुम्हाला सत्यनारायण योग्य पद्धतीने आपण जसं प्रदोष काळी करत असतो, म्हणजे उद्या अगदी तुम्ही 5 साडेपाचला मांडणी करा, 6 5:30 6 7 8 पर्यंत तुम्हाला जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही पूजा करू शकता. तुम्हाला जो काही प्रसाद करायचा आहे तो पण तुम्ही करू शकता, कसलंच बंधन नाही. उलट ह्या वेळेस जास्तीत जास्त नाम जप करायचा असतो, सेवा करायची असते आणि अर्थात सत्यनारायणाच्या सेवेला कुठलंही बंधन नाही आहे. तुम्ही उद्या बिनधास्त सत्यनारायण करू शकता. ताई मी प्रेग्नेंट आहे, मी सत्यनारायण करू शकते का? होय. आपला जो काही काळ आहे, जो काही ग्रहणाचा मुख्य काळ असणार आहे, जो स्पर्श काळ ज्याला आपण म्हणतो तो 9:57 पर्यंत असणार आहे. त्याच्या आधी तुमचं सत्यनारायण होऊन जाईल. तुम्ही प्रेग्नेंट असाल किंवा जरी नसाल तरी तुम्ही बिनधास्त सत्यनारायण करू शकता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे. उद्या पौष्टप्रदी पौर्णिमा आहे. बघा तुम्हाला माहिती का, आता एक तर पितृपक्ष सुरू झाला आहे आणि दर महिन्याच्या पौर्णिमेला अमावस्येला ना पिंपळ वृक्षाची सेवा करणं खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. बघा पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे. आपल्या पितरांना तृप्ती मिळावी किंवा ज्या काही अडचणातून ते जात असेल, त्यांचा ज्या काही योनीमध्ये त्यांचा जन्म झाला आहे त्यांच्यासाठी ती सेवा करायची असते. मग काय करायचं, सॉरी, तुमच्या घराजवळ पाऊस जर खूप नसेल आणि घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर नक्कीच तिकडे तुम्हाला दक्षिण दिशेला वात करून दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही अगदी जी काही पणती असते तोच तुम्ही लावू शकता. तिळचं तेल टाकावं आणि त्याच्यामध्ये काळे तीळ टाकावे. ज्यांच्याकडे काळं तिळचं तेल नाही आहे त्यांनी साधं तेल वापरावं आणि त्याच्यामध्ये काळे तीळ टाकावे. काही नाही येत ना, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. बघा अमावस्येला पिंपळ वृक्षाला आपण प्रदक्षिणा घालतो पण त्याला स्पर्श करत नाही, पण पौर्णिमेला नक्कीच स्पर्श करावा. असं म्हटलं जातं की पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा पिंपळ वृक्षामध्ये वास असतो आणि त्यांची कृपा आपल्यावर असावी म्हणून एक दीपदान आपल्याला करायचं असतं आणि ते पितरांच्या स्मरणार्थ करायचं असतं. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आता ज्या काही तुमच्या अडचणी असतील तर महिलांना अजिबात घाबरू नका, कन्फ्युजन होऊ नका. तुम्ही आजही सत्यनारायण, आपण तुम्ही दिवसभरात आजही सत्यनारायण करू शकता. आणि पौर्णिमेचं जे सत्यनारायण असतं अर्थात ते प्रदोषकाळी असतं, तर उद्या तुम्ही 5:30-6 नंतर बिनधास्त सत्यनारायण करू शकता. बऱ्याच काही अडचणी आहे, महिलांच्या समस्या आहेत, त्याच्याबद्दल सांगते. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पितृपक्ष सुरू होत आहे. ह्या पितृपक्षामध्ये काय सेवा करायची, काय दान धर्म कर्म जास्तीत जास्त सेवा करावी, या संदर्भातली माहिती लवकरच घेऊन येते. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.